नमस्कार मंडळी, मी सोनाली आणि सध्या आम्ही राहतोय फ्रान्समध्ये. तर सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी हा विषय खूपच गाजतो आहे. तर मला याबद्दलच एक माझा अनुभव शेअर करायचा होता की आता माझं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यामध्ये मी महाराष्ट्रीयन लोक इथं युरोपमध्ये काय खातात यावर एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता. तर खूप जणांचे खूप छान छान कमेंट्स आले, पण काही आपले महाराष्ट्रातल्याच आपल्याच मातीतले लोक ते म्हणत होते की काय गावठी भाषा आहे, तुम्ही गावठी युरोपला गेले कस काय, का गावाकडचे लोक युरोपला येऊ शकत नाही का, त्यांच्यात टॅलेंट आहे ते आले आहे युरोपमध्ये, तुम्ही पण या. आणि आपण आपले मराठी लोक एवढ्या दूरपर्यंत जातो, त्यांच्या इथं कौतुक होतं अक्षरशः लोकांचं, कामाचं त्यांच्या. तर मला असं म्हणायचं आहे या गोष्टीवरून, तर आपण आपली भाषा नाही जपली, आपल्या आपल्या गावाकडच्या जे आपल्याला कम्फर्टेबल आहे ती भाषाच नाही आपण जर बोललो तर मग काय आपल्या पुढच्या पिढीला आपण काय देणार? आपणच जर उगेचच मॉलमध्ये जाऊन इंग्लिशच बोललो, उगेचच असं काहीतरी जिथं बोलायचं असतं तिथं त्या गोष्टी बोलायच्याच असतात, ज्या भाषेत बोलायचं त्या भाषेत बोलायचंच असतं. तर असा अनुभव मला आलेला आहे. यामुळे तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा.